नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट DM Darade. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलीचा कोणत्या प्रकारे अधिकार आहे, कसा अधिकार आहे, मुलीला वडिलोपार्जित संपत्तीमध्ये अधिकार वाटणीचा अधिकार आहे का. आज आपण मित्रांनो बघणार आहोत FIR म्हणजे काय. तर मित्रांनो, FIR म्हणजे काय समजून घेण्याकरता थोडं एक पार्श्वभूमीसाठी मी तुम्हाला की दखलपात्र गुन्हा आणि अदखलपात्र गुन्ह्याची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, कायद्यामध्ये दखलपात्र गुन्हा आणि अदखलपात्र गुन्हा अशा दोन बाजू आहेत. दखलपात्र गुन्ह्यामध्ये दखलपात्र गुन्हा एखादा घडला असेल, दखलपात्र गुन्हा जर कोणी केला असेल आणि त्या गुन्ह्याच्या संबंधित माहिती पोलीस स्टेशनला दिली असेल तर त्याला प्रथम खबर अहवाल म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट असं म्हणलं जातं. जर एखाद्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा घडला असेल, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण स्वतः जाऊन ओरली किंवा तोंडी किंवा लिखित स्वरूपामध्ये आपण आपली कंप्लेंट, फिर्याद देऊ शकतो. त्या फिर्यादच्या आधारे जर आपली फिर्याद दखलपात्र असेल तर त्या अनुषंगाने त्याच्यावर गुन्हा नोंद केला जाते आणि त्याच्यासमोर तपास त्या फिर्यादच्या आधारे तपास केला जातो. तर मित्रांनो, असं बऱ्याच वेळेस आमच्याकडे लोक येतात की साहेब असं असं झालं आहे आणि गुन्हा घडला आहे, मार लागला आहे, हात तुटला आहे, पाय तुटला आहे, पण पोलीसवाले गुन्हा नोंद करून घेत नाही आहेत, आम्ही फिर्याद दिलो, उद्या या म्हणतात आणि असे काहीतरी कारणं लावून गुन्हा नोंद करून घेत नाहीत. तर एक दखलपात्र गुन्ह्यामध्ये एखादा दखलपात्र गुन्हा जर घडला असेल तर पोलीस स्टेशनचं पोलीस अधिकाऱ्याचं पहिलं कर्तव्य आहे की त्याची दखल घेऊन त्याचा गुन्हा नोंद करणं. दखलपात्र गुन्ह्यामध्ये पोलीसवाले टाळाटाळ गुन्हा न दाखल करण्यासाठी टाळाटाळ करू शकत नाहीत. पण असं होऊ शकतं की काही प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करत नाही तर कुणाच्या दबावापोटी, कुणाचं खरी माहिती आहे की नाही हे चाचपणी करण्यासाठी किंवा अनेक काही कारणं असतील, तर त्याच्यामध्ये बी आपल्याला कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, जर एखादा पोलीस अधिकारी आपला जर गुन्हा नोंद करून घेत नसेल तर आपल्याला समोर काय करायचं. मग आता पोलीस स्टेशन जर गुन्हा नोंद करून घेत नसेल, आपण दिलेली फिर्याद, आपण लेखी फिर्याद, तर त्या अनुषंगाने जर FIR नाही, गुन्हा FIRनुसार गुन्हा नोंद नाही करत असेल तर आपण समोर काय करायचं. पण त्याच्यामध्ये बी त्यामध्ये बी की कायद्यामध्ये एक तरतूद दिलेली आहे की जर एखादा पोलीस अधिकारी आपण दिलेल्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा नोंद करून घेत नसेल किंवा दखलपात्र गुन्ह्याला तो अदखलपात्र गुन्ह्याचं स्वरूप देऊन साधी NC नोंदवत असेल तर ह्या प्रकरणामध्ये, अशा प्रकरणामध्ये आपण त्यांचे superior authority, superintendent of police, police अधीक्षक यांच्याकडे आपण दाद मागायला पाहिजे.
कायद्यानुसार जर तुम्हाला पोलीस अधिकारी तर हे नोंदून घेत नसेल, गुन्हा नोंदत नसेल, ज्यानं गुन्हा केला त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदत नसेल तर आपल्याला सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस, पोलीस अधीक्षकाकडे दाद मागावं लागेल. आता लोक म्हणतात की बा पोलीस अधीक्षक उद्या त्यांचंच आहे, त्यांनी जर घेईना गेले, त्यांचीच बाजू घेतली तर आमच्यावर अन्याय होईल ना साहेब. तर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये एक तरतूद दिलेली आहे. जर समजा पोलीस अधीक्षक बी त्याची दखल घेत नाही आहे, गुन्हा नोंद करत नाही, तर आपणाला सन्माननीय न्यायालयामध्ये हिच्या विरुद्ध दाद मागायला जमते. आणि सन्माननीय न्यायालयाला जर आपली केस योग्य वाटली आणि आपला गुन्हा दखलपात्र आहे असं सन्माननीय न्यायालयाला वाटला तर नक्की त्या अर्जावर आदेश होऊन पोलीस अधिकारी जे संबंधित पोलीस स्टेशन आहे त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्याला ते गुन्हा नोंद करण्यास भाग पाडतं आणि गुन्हा नोंद करून पुढील तपास करण्याससुद्धा सन्माननीय न्यायालय भाग पाडतं. धन्यवाद.